या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही आहे त्यांची या प्रकरणात अटक केलेली जी आहे ती बेकायदेशीर त्यांच्या अनुषंगाने त्यांना तपास करणे कुठं कनेक्शन आहे का ते तपास करणे आणि त्या अनुषंगाने त्यांना पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असा त्यांचा युक्तिवाद होता परंतु बेसिकली आमच्या पक्ष असं म्हणणं की या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही आहे त्यांची या प्रकरणात अटक केलेली जी आहे ती बेकायदेशीर चौदा तारखेचा पूर्वीचा जर पूर्ण एकंदर पक्षकारराचं असं म्हणणं होतं की चौदा तारखेच्या पूर्वीचा जर एकंदर सिनेरिओ पाहिला त्या प्रकरणातले जे काही आरोपी अटक करून कोर्टासमोर हजर केली त्यांच्या तपासामध्ये त्यांचा रोल कुठेही दिसून येत नाही त्याच्यामुळे या प्रकरणात त्यांनी अटक करण्यात आलेली फक्त मीडिया प्रेशर खाली अटक करण्यात आलेली त्यांची अटक बेकायदेशीर त्याच्यामुळे त्यांना न्यायालयीन कुठेही देण्यात येईल असं स्टँड होत ओके पण या प्रकरणात आयोनची बाजू ही होती की सी डी आर सगळ्यात महत्त्वाचे आहेत कारण फोन कॉल झाले आणि त्याच्यावरून खंडणीचं कॉन्व्हर्सेशन आहेत जर ते सीज केले असतील तर नऊ तारखेला ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी दुपारी तीन ते सहा या दरम्यान तुमच्या क्लायंटने म्हणजे आता आरोपी जे बाकी फोन झाले असं काही आयोन कोर्टासमोर टाईम नाही आहे आणि टाईमिंगनुसार किंवा याच वेळेला त्याचे फोन कॉल झाले असं हे असं कुठलाही युक्तिवाद न्यायालयासमोर झालेला नाही आरच्या अनुषंगाने त्यांना तपास करायचा आहे कॉल झाले किंवा कसे त्याची त्यांना तपासणी करायची आहे त्याच्यासाठी त्यांना कोठडीची आवश्यकता आहे असा विषय कोर्टासोबत दुसरा एक महत्वाचा सगळ्यामध्ये वेशबी मालमत्ता किंवा संपत्ती यांचं देशाबाहेर नावावर ट्रान्सफर केली मला आठवते कालही या सगळ्या प्रकरणात विकास झाला होता आजही त्याचे काही महत्वाचे उल्लेख झाले तर या सगळ्या गोष्टी असताना मग तुम्ही नक्की सात दिवसांच्या याला कस्टडीला कशा पद्धतीने विरोध केला बेसिकली कस्टडीचीच आवश्यकता नव्हती हा स्टँड होता आमचा त्यांच्यासोबत म्हणजे मुळामध्ये ही सात दिवसाची कस्टडी जी दिलेली आहे त्याची आवश्यकताच नाही आहे कारण ऑलरेडी आम्ही पंधरा दिवस त्याच तपासी अधिकाऱ्याच्या कस्टडीमध्ये होतो ना पुन्हा जरी वेगळा असेल तर तुम्ही त्याचा तपास करू शकत होता हा स्टँड होता आमचा <coughs> नाही पण तुम्ही म्हणजे कालही डिफेन्स याचा घेतलं पाहिला की तुमचं म्हणणे वारंवार तेच ग्राउंड्स दिले जातात कस्टडी घेण्यासाठी पण मग यातला जो मालमत्तेच्या संदर्भातला विषय असेल किंवा सीडीआरचा विषय असेल हा तर याच्या आधीपेक्षा वेगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या जातील कारण त्याच्यावर तो खटला उभा राहू शकतो कायचं सांगता येत नाही मालमत्तेच्या संदर्भातला जो विषय आहे मालमत्ता कोणाची आहे कुठे आहे हे एका क्लिकवर भेटू शकतो आरोपीची आवश्यकता नाही तुम्ही सेतू शिव जा ये शिव जा तुमचा सातबारा करतो तुमचे तुमचा सेलडील कळतात त्याच्यामुळे त्यासाठी वेगळ्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता नाही देशात भारतामधली प्रत्येकाची जी प्रॉपर्टी आहे ते का क्लिकवर सगळ्याला समजू शकते न्यायाधीशांनी काही प्रश्न उपस्थित केले होते कुठल्याही प्रश्न न्यायाधीशांनी उपस्थित केला नाही या सगळ्यामध्ये महत्वाचं असं आहे की संपत्तीचा हा मुद्दा आता क्लिअर झाला तुम्ही सांगितलं पण एक आणखी आरोपी सापडायचा आहे किंवा यांचे समोरासमोर बसून होणारे इंटरोगेशन असतील त्यांना त्यातल्या तपासातले ते असतील आणि एका स्पेसिफिक म्हणजे समजा आपण असं म्हणू की अकरा तारखे जी एफ आय आर खंडणीची ज्या तुमच्या क्लायंटचं नाव आहे तिचा नऊ तारखेची असलेल्या लिंक या जे इंटर लिंक करायचं त्याला बफरिंग टाईम लागतो आणि म्हणून ती कस्टडी गरजेची होती असं म्हटतं नाही नाही असं कुठलाही त्यांचा संदर्भ नाही किंवा तसा त्यांनी किंवाही केलेला नाही मुळामध्ये हा गुन्हा वेगळा आहे हा गुणा वेगळा बेसिकली जे आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे न्यायालयासमोर त्याची जी भूमिका आहे की सहाशे आडवती जन्म करो गुन्हा आहे तो डिफरंट आहे आणि सहाशे सो दोन हजार चोवीस हा जो गुन्हा आहे वापरण आणि कुणाचा हा टोटली डिफरंट आहे त्याचा आणि ह्याचा इंटरनेल कुठंच कनेक्शन नाही किंवा तसं तपासात कुठं आलेलं नाही असं आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे ही तुमची बाजू झाली पण आयो नाही आयोने असं आयो काय म्हणतील आज बेसिकली ह्यांचं जे म्हणणं आहे न्यायालयासमोर ते बेसिकली तुम्हाला सांगतो ओके ओके पण या म्हणजे खुनाचं मूळ हे त्या खंडणीच्या प्रकरणात अशा पद्धतीने कुठला युक्तिवाद सरकार पक्षाकडनं किंवा पोलिसांकडनं झालेला नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका